नमस्कार. कधी विचार केलाय का की आपल्या मुलांसाठी किंवा स्वतःसाठी सर्वोत्तम महाविद्यालय निवडताना त्याची खरी क्वालिटी कशी ओळखायची? किंवा मग एवढ्या हजारो शिक्षण संस्थांमध्ये ही गुणवत्ता टिकवून कशी ठेवली जाते? चला तर मग आजच्या या विश्लेषणात आपण याच प्रश्नांची उत्तरं शोधूया. हा खरंच एक खूप मोठा प्रश्न आहे, नाही का? म्हणजे बघा, हजारो कॉलेजेस आणि युनिव्हर्सिटीज आहेत आपल्याकडे. मग त्यांच्या गुणवत्तेचं मूल्यांकन करण्यासाठी एक स्टँडर्ड सिस्टम तर पाहिजेच. आणि याच गरजेतून भारताच्या उच्च शिक्षण प्रणालीमध्ये एका खूप मोठ्या यंत्रणेचा जन्म झाला.
चला तर मग ह्या क्वालिटीच्या शोधात आपण जरा खोलवर जाऊया आणि बघूया भारतात नक्की याच्यासाठी कोणती प्रणाली विकसित झाली आहे.
या सगळ्या प्रश्नाचं उत्तर मिळायला सुरुवात झाली, माहितीये का, 1986च्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणातून. तेव्हा पहिल्यांदाच एका राष्ट्रीय मूल्यांकन संस्थेची कल्पना मांडली गेली आणि मग याच कल्पनेला प्रत्यक्षात आणत 1994मध्ये राष्ट्रीय मूल्यांकन आणि अधिस्वीकृती परिषद म्हणजेच NAACची स्थापना करण्यात आली.
सोप्या भाषेत सांगायचं तर NAAC म्हणजे गुणवत्तेच्या प्रश्नावरचं भारताचं अधिकृत उत्तर. ही एक बाहेरून तपासणी करणारी यंत्रणा म्हणून काम करते, जी संस्थांना त्यांच्या कामगिरीनुसार एक ग्रेड किंवा मानांकन देते.
नॅक ही एक स्वायत्त संस्था आहे. तिचा मुख्य उद्देश आहे उच्च शिक्षण संस्थांना तपासून मानांकन देणं आणि तिचं मुख्यालय आहे बेंगलुरूमध्ये, जे आपल्या देशाचं IT hub म्हणूनही ओळखलं जातं.
तर NAAC हे मूल्यांकन करतं कसं? याचं उत्तर आहे फक्त एका आकड्यात आणि तो आकडा आहे 7. NAACची संपूर्ण मूल्यांकन प्रक्रिया 7 मुख्य निकषांवर आधारित आहे. यामध्ये अभ्यासक्रम कसा आहे, संशोधन होतं की नाही, शिकवण्याची पद्धत कशी आहे, अशा अनेक महत्त्वाच्या गोष्टी तपासल्या जातात, ज्यावरून संस्थेची खरी गुणवत्ता ठरते.
आता ही मानांकन प्रणाली काम कशी करते ते बघूया. समजा एखाद्या संस्थेला 3.51पेक्षा जास्त CGPA मिळाला तर तिला मिळतो A+ grade, म्हणजे एकदम टॉपचा. पण जर CGPA 1.51पेक्षा खाली गेला तर मात्र D grade मिळतो, ज्याचा अर्थ होतो की ती संस्था अधिस्वीकृत मानली जात नाही.
पण एक मिनिट थांबा, बाहेरून मिळणारी ग्रेडिंग तर ठीक आहे, पण खरी क्वालिटी तर आतून यायला पाहिजे, नाही का? मग यासाठी संस्था आतल्या आत काय करतात, स्वतःला कसं सुधारतात?
आणि इथेच एंट्री होते एका जबरदस्त संकल्पनेची, टोटल क्वालिटी मॅनेजमेंट किंवा TQM. TQM म्हणजे एक प्रकारचं अंतर्गत प्लेबुक आहे, जे संस्थांना उत्कृष्टतेच्या दिशेने जाण्यासाठी मदत करतं. चला, यात जरा खोलवर जाऊया.
TQMची ही जी काही संकल्पना आहे ना, त्यामागे एक अमेरिकन विचारवंत आहेत, W. Edwards Deming. त्यांनाच या मॅनेजमेंट फिलॉसॉफीचे जनक मानलं जातं. आता एज्युकेशनमध्ये TQM म्हणजे नेमकं काय? तर ही एक अशी मॅनेजमेंट सिस्टीम आहे जिथे सगळ्यात महत्त्वाचा असतो विद्यार्थी, म्हणजेच कस्टमर. आणि विद्यार्थ्याला सर्वोत्तम समाधान देण्यासाठी संस्थेच्या संसाधनांचा प्रभावी वापर कसा करायचा यावर लक्ष केंद्रित केलं जातं.
चला, आता TQMच्या मुळाशी जाऊया. त्याची काही मुख्य तत्त्व समजून घेऊया.
TQMची ही चार मुख्य तत्व आहेत, जी खरं तर संस्थेचा पायाच बनतात. पहिलं म्हणजे विद्यार्थीच केंद्रस्थानी. प्रत्येक निर्णय विद्यार्थ्याचा विचार करूनच घेतला जातो. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे क्वालिटीची जबाबदारी ही टॉप मॅनेजमेंटचीच असते. तिसरं, अंदाजे काहीच नाही, सगळं काही डेटावर आधारित. आणि चौथं, कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त समाधान देण्याचं ध्येय.
ओके, तर आत्तापर्यंत आपण नॅक आणि TQM या दोन गोष्टी वेगवेगळ्या पाहिल्या, पण त्यांचं ध्येय एकच आहे, एज्युकेशनल एक्सलन्स. मग ह्या दोन्ही गोष्टी एकत्र कशा काम करतात?
फरक अगदी सोपा आहे. बघा, NAAC म्हणजे बाहेरून होणारी तपासणी, जी एक बेंचमार्क सेट करते आणि शेवटी एक ग्रेड देते. याउलट TQM हे आतून येणारं तत्वज्ञान आहे. ही एक न थांबणारी प्रक्रिया आहे, जी संस्थेमध्ये क्वालिटी जपण्याची एक मानसिकता, एक कल्चर तयार करते.
सोप्या शब्दांत सांगायचं झालं तर NAAC आपल्याला सांगतं की कुठे पोचायचं आहे आणि TQM आपल्याला तिथे पोचण्याचा मार्ग दाखवतं. रोजच्या कामातून, रोजच्या कमिटमेंट्समधून. दोन्ही एकमेकांशिवाय अपूर्ण आहेत.
आणि जाता जाता एक विचार करण्यासारखा प्रश्न. शिक्षणाच्या भविष्यात काय जास्त महत्त्वाचं ठरेल? कागदावरची अंतिम श्रेणी की गुणवत्ता सुधारण्यासाठी दररोज केली जाणारी मेहनत? याचं उत्तरच कदाचित आपल्या शिक्षण व्यवस्थेची पुढची दिशा ठरवेल.